मी कोण आहे? माझ्या आयुष्याची सत्यकथा. नमस्कार मित्रांनो, माता भगिनींनो, मी विश्वास भीमराव बडोगे आज माझ्याबद्दल काही सांगू इच्छितो. माझं आयुष्य सोन्याच्या चमच्याने सुरू झालं नाही. मी जन्मलो एक साध्या गरीब घरात, जिथे रोजच्या जेवणाचीही खात्री नव्हती. इतर मुलांसारखं माझं बालपण खेळण्यात गेलं नाही, ते गेलं वास्तवाशी झुंज देण्यात. लहानपणीच एक गोष्ट माझ्या मनावर कोरली गेली, जर आयुष्यात काही मिळवायचंच असेल तर मेहनत एकमेव आधार आहे. घरची परिस्थिती कठीण होती. अभ्यास करायचा होता, पण घर चालवणं अधिक महत्त्वाचं होतं. शाळा, वह्या, पुस्तके हे सर्व मागे पडलं आणि जगण्यासाठी काम करणं पुढे आलं. लहानपणातच मी नवापूरमधल्या संगम हॉटेलमध्ये वेटर म्हणून कामाला लागलो. घामाने भिजलेली शर्ट, तासन तास उभं राहणं, प्लेट उचलून धावत जाणं हेच माझं पहिलं आयुष्य होतं. त्या वयात जिथे इतर मुलं स्वप्न पाहत होती, तिथे मी स्वप्नांसाठी संघर्ष करत होतो. हॉटेलची कमाई पुरेना म्हणून नंतर मी काकावाईनमध्ये मजूर म्हणून ओव्हरटाईम काम केला. मग मी कार सर्व्हिस स्टेशनवर गाड्या धुण्याचं काम सुरू केलं. काहींनी कौतुक केलं, काहींनी नावं ठेवली, काहींनी हसवलं, पण माझ्या मनात एकच गोष्ट होती, मी गरिबीत जन्मलो पण गरिबीत मरायचं नाही. जीवन बदलायला सुरुवात झाली जेव्हा मी जनतेमध्ये काम करू लागलो. लोकांचे प्रश्न, लोकांचे दुःख पाहून गरीब लोकांच्या सेवेसाठी मोफत ॲम्ब्युलन्स सेवा सुरू केली. अशी अनेक सेवेचे कार्य मी करू लागलो. लोकांनी भरभरून चांगला प्रतिसाद दिला, माझ्या कामाची दखल घेतली आणि मग आली माझी आशीर्वाद रॅली. त्या दिवशी तुम्ही दाखवलेलं प्रेम काही लोकांना सहन झालं नाही. सत्ता हलली, खुर्च्या डगमगायला लागल्या आणि तेव्हा सुरू झाली सूडबुद्धीची खेळी. माझ्यावर आरोप करण्यात आले, माझी प्रतिमा खराब करण्याचे प्रयत्न झाले, खोट्या गोष्टी पसरवल्या गेल्या. गेल्या तीन वर्षात माझ्यावर एकही नवीन गुन्हा नोंदवला गेला नाही, तरीही मला अडकवण्याचा प्रयत्न झाला आणि शेवटी मला अटक करण्यात आली. हो, आज मी तुरुंगात आहे, पण मी खचलो नाही. माझा आत्मविश्वास अजूनही तितकाच भक्कम आहे, कारण मला माहीत आहे माझा खरा आधार तुम्ही आहात. मी जे काही सहन केलं ते माझ्यासाठी नव्हतं, ते त्या प्रत्येकासाठी होतं ज्यावर कधी ना कधी अन्याय झाला आहे. ही लढाई माझ्या विरोधकांशी नाही, ही लढाई अन्यायाविरुद्ध आहे, अहंकाराविरुद्ध, खोटेपणाविरुद्ध आणि त्या प्रत्येक शक्तीविरुद्ध ज्या सामान्य माणसाचा आवाज दाबू पाहतात. या कठीण परिस्थितीत मला तुमच्या साथीची गरज आहे. मी विश्वास बडोगे, मी तुमच्यातलाच एक, मी लढवय्या आहे आणि ही लढाई मी शेवटच्या श्वासापर्यंत लढणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय नवापूर.